Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या चोवीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता अद्वैत व कला दोघे गाडीजवळ बसलेले असतात. आता अद्वैत लगेच या कलाला सांगतो की खूप थंडी वाजतेच ग. त्यावेळेस आता इकडे कला बोलते की अरे नशीब समज की तुझ्या अंगामध्ये तरी कोट आहे, माझ्या अंगात कुठे काही आहे का साडी सोडून, असं पण आता कला या अद्वैतला बोलते. त्यानंतर आता इकडे अद्वैत लगेच बडबड करू लागतो. आता ही कला बोलते की तुला फक्त एखादा शब्द लागतो रे बडबड करायला, एखादा शब्द ऐकला की त्यावर लगेच अर्धा तास बडबडच करायची, असं पण आता इकडे कला ही अद्वैतला बोलते. त्यानंतर आता इकडे अ, अद्वैत थोडासा गप्प बसतो, तर कला ही थोडीशी गुणगुणत असते. त्यावेळेस आता अद्वैत बोलतो की तुला आवाज येतो का गं गुणगुणल्यासारखा? तर आता कला लगेच अद्वैतकडे बघून थोडीशी चिडते आणि बोलते की तुला कळत नाही की मी गुणगुणते म्हणून, असं पण कला अद्वैतला बोलते. त्यानंतर अद्वैत थोडासा हसतो. तर आता इकडे अद्वैत आता बोलतो की मला तर तुला थंडी वाजल्यासारखाच आवाज आला गं. तर आता इकडे कला बोलते की तुला समजतंच ना मग मला थंडी वाजते म्हणून माझा आवाज तसा येतोय, तरी विचारतो का थंडी वाजते म्हणून, असं पण आता कला ही अद्वैतला बोलते. त्यानंतर आता अद्वैत बोलतो की चल आता आपण थोड्या वेळामध्ये जाऊयात. तर आता इकडे अद्वैतला कला बोलते की जास्त बडबड करू नको, कामाचंच बोलत जा. तर आता इकडे अद्वैत बोलतो की मी काय तुझ्या इतका वीक नाहीये मला थंडी वाजायला. तर आता कला बोलते की वाजेल कुठून थंडी तुला, जाडजूड कोट घातलाय अंगामध्ये आणि वरून बोलतो की मला थंडी वाजत नाही. आता असं जेव्हा कला बोलते त्यावेळेस आता अद्वैत लगेच आपल्या अंगातील कोट काढतो आणि ह्या, अ, कलाच्या अंगावर टाकून देतो. तर कला आता तो कोट घालते. इकडे अद्वैत बोलतो की दिला कोट आता घाल एका परचा. त्यानंतर आता कला ही तो कोट आपल्या अंगावर पांघरून घेते. त्यावर आता इकडे अद्वैत आता बोलतो की आता बघ घाल तो कोट आणि मग तुला थंडी नाही वाजायची. तर कला लगेच बोलते की अहो मला अजूनही थंडीच वाजते. त्यावेळेस आता अद्वैत बोलतो की बघ ना तुझं हे वागणं असं नाही दिला तिकडूनच सुख नाही आणि कोट काढून दिला तरी सुख नाही, असं पण आता अद्वैत या कलाला बोलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की बोलतो की मी आता थोडेसे लाकडं घेऊन येतो, मग आपण शेकोटी करूयात. आणि ती लाकडे आणण्यासाठी अद्वैत आता इकडे जंगलामध्ये आलेला असतो आणि ती छोटी छोटी लाकडाचे तुकडे घेऊन आता अद्वैत या कलासमोरून जातो आणि कलासमोर ती लाकडाचे तुकडे टाकतो. तर आता इकडे कला ती लाकडं बघते आणि बोलते की चांदेकर खूपच छान लाकडं आणलीत रे तू शेकोटी पेटवायला, आता पेटव ना, असं पण आता इकडे ही कला ही अद्वैतला बोलते. तर अद्वैत बोलतो की मी तुला लाकडं आणून दिली, तू पेटव आता, तू काय काम करतेस मग, असं पण आता अद्वैत या कलाला बोलतो. त्यानंतर कला आता त्यातील एक छोटंसं लाकूड घेते आणि अद्वैतला मारण्यासाठी वर उचलते. तर अद्वैत बोलतो की मला मारू नको बरं खरे मॅडम, असं पण आता इकडे हा अद्वैत कलाला बोलतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सरोज मॅडम खूप काही ह्या आपल्या अद्वैत आणि कलाला कॉल करत असते, परंतु त्यांचे कॉल लागतच नसतात, नेटवर्क नसतं. तेवढ्यामध्ये आता रजनी मॅडम आबांना पाणी आणून देते. तर आबा पाणी घेण्यासाठी नकार देतात. तर रजनी मॅडम बोलतात की नका आबा टेन्शन घेऊ तुम्ही, कला व अद्वैत सुखरूप असतील. सरोज ह्या आबांना बोलते की आबा आपण एक काम करूया, पोलीस कंप्लेंट करूयात. तेवढ्यामध्ये आता आबा या सरोजकडेच बघत राहतात. तर संगीताताई बोलतात की आपण एक काम करूयात, पोलिसांना कॉल करायच्या अगोदर सोहमला आपण कॉल करूयात असं पण ही संगीताताई बोलते. तेवढ्यात आता रजनी मॅडम बोलतात की मी लगेचच्या लगेच कॉल लावते. आता रजनी पटकन या सोहमला कॉल करते. आबा ह्या रजनीकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे रजनीचा कॉल काही सोहम उचलायला तयार नसतो. त्यावेळेस आता इकडे सरोज विचारते की काय गं, तर रजनी बोलते की कॉल उचलत नाहीये सोहम. तेवढ्यामध्ये आता संगीताताई पाणी घेऊन किचनमध्ये जातात. आबा थोडीशी काळजीमध्येच असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे राहुल ह्या रेस्टॉरंटवरती आलेला असतो. त्याचवेळी सोहमसुद्धा गाडी घेऊन तिथे येतो आणि तेथील व्यक्तींना यांना कुठे बघितलात का आणि कलाचा व अद्वैतचा फोटो दाखवून विचारपूस करत असतो. श्रीकांतसुद्धा बरोबरच असतात. तेवढ्यामध्ये सोहमला या सरोजचा कॉल येतो. सरोज बोलते की काय रे, कुठे शोधलं का, मिळाले का? त्यावेळेस आता इकडे सोहम बोलतो की अगं काकू, आम्ही खूप शोधलं परंतु कुठेच मिळत नाही, ते कुणी बघितलं म्हणून सांगत पण नाही असं पण सोहम या काकूला सांगतो. तर काकू बोलते की मला एक म्हणायचं, आपण पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करूयात. तर सोहम बोलतो की बरं मी काकांना विचारून बघतो असं म्हणत आता सोहम फोन ठेवतो. त्यानंतर आता इकडे पुन्हा ही सरोज या कला व अद्वैतला कॉल करत असते, परंतु त्यांचे कॉल लागतच नसतात. इकडे आता अद्वैत व कला एका झाडाखाली बसलेले असतात आणि आता ती शेकोटी पेटवण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता अद्वैत काडी ओढत असतो, ती काडी काही त्याला ओढतच नसते. तर कला ही आता कोट घालून तिथे जवळच बसलेली असते. त्यानंतर आता इकडे अद्वैत बोलतो की अगं कुणी शोध लावला गं ही आग पेटवण्याचा? मला एक म्हणायचं, इथे हे छोटे छोटे दगड आहे ना, त्याची आपण एकमेकांना घासून ठिणग्या पाडू आणि ही शेकोटी पेटू असं पण आता इकडे हा अद्वैत या कलाला सांगतो. परंतु ती शेकोटी काही पेटत नसते. त्यानंतर आता कलाला एक आयडिया सुचते, बोलते की आपण गाडीतलं पेट्रोल काढू आणि त्याने ही आग पेटवू. तर आता इकडे अद्वैत बोलतो की तू काय बावळट बिवळट आहेस का गं? इकडे अद्वैत खूप वैतागतो कारण ती आग त्याला पेटतच नसते. कला बोलते की अरे मी सांगते ना तुला, काढ ना त्या गाडीतलं पेट्रोल, कशाला टेन्शन घेतो. आता इकडे हा अद्वैत बोलतो की मी ती रिस्क घेऊ शकत नाहीये. त्यानंतर आता अद्वैत व कला दोघे एकमेकांवर चांगलेच भडकतात, वाद झुंपायला सुरू होतं. त्यावेळेस आता इकडे अद्वैतला कला बोलते की अरे मग तू मी सांगितलेलं का ऐकत नाही? त्याच वेळेस आता इकडे अद्वैत बोलतो की तू जेव्हा माझ्या आयुष्यात आली ना तेव्हापासून मला असाच त्रास होतोय असं पण आता इकडे अद्वैत या कलाला सांगतो. समोर एक शेकोटी पेटवलेली या कलाच्या लक्षात येतं कारण तिथून धूर निघत असतो. त्यानंतर आता कला व अद्वैत तिथे जातात आणि खूप मोठमोठ्याने कुणी आहे का, कुणी आहे का असा आवाज देत असतात. त्यावेळेस आता इकडे कला बोलते की मला तर असं वाटतं की हे लोक इथून गेलेत वाटतं, कारण तासाभरापूर्वी ही शेकोटी पेटवलेली दिसते मला असं पण आता कला या अद्वैतला सांगते. आता इकडे अद्वैतने कलाच्या साडीचा पदर धरलेला असतो. त्यानंतर आता इकडे अद्वैत बोलतो की हो ना, तुझं नशीब आणि माझं नशीब एकमेकांना साथच देत नाही, काय करावं तेच काही समजेना असं पण आता अद्वैत या कलाला बोलतो. त्यानंतर आता इकडे पुन्हा जी काही शेकोटी पेटवलेली असते ती थोडीशी ही कला फुकू लागते आणि बोलते की आपण इथला थोडासा विस्तू घेऊन जाऊयात, मग आपल्याला ती शेकोटी पेटावायला मदत होईल असं पण आता कला व अद्वैत एकमेकांशी बोलतात आणि ते एक पेटतं छोटंसं लाकूड घेऊन हळूहळू पुढे जाऊ लागतात. इकडे आता सरोज मॅडम ही पोलीस स्टेशनमध्ये कॉल करते आणि बोलते की अद्वैत चांदेकर माझा मुलगा तो गायब आहे, त्याचा फोन लागत नाहीये, असं पण आता सरोज मॅडम फोनवर बोलत असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता अद्वैत व कला शेकोटी पेटवतात, ते तिथे शेकत असतात. तेवढ्यात आता कलाला काहीतरी दिसतं. कला खूप घाबरते. कला पटकन या अद्वैतला घट्ट मिठी मारते. तर आता अद्वैत या कलाला बोलतो की घाबरू नको, मी आहेस. आणि जे काही शुकशुक शुकशुक करत आता जे काही समोर दिसलेलं असतं त्याला हा अद्वैत काढून देतो. आता इकडे कला बोलते की गेलं का रे चांदेकर ते? तर आता इकडे अद्वैत हो असं बोलतो. आता दोघी एकमेकांच्या मिठीमध्ये आलेले असतात आणि दोघी एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर आता पुन्हा दोघे एकमेकांच्या बाजूला होतात. पुन्हा तिथे शेकोटीजवळ येऊन शेकायला बसलेले असतात. त्यानंतर आता अद्वैत या कलाला बोलतो की हे सर्व तुझ्यामुळेच घडतंय. तर कला बोलते की काय घडतंय माझ्यामुळे, काय केलंय मी? त्यावेळेस आता अद्वैत बोलतो की तुला चांगलंच माहीत आहे ना काय होतंय काय नाही, कशाला मला विचारतेस? त्यावेळेस आता कला बोलते की अरे जो काही प्राणी आला होता आता तो काही माझ्यामुळे आला होता असं तुला म्हणायचं आहेस का, असं पण कला या अद्वैतला बोलते. आणि आता इकडे तेवढ्यामध्ये आता अद्वैतच्या हातावर थोडीशी इस्तू ही कला उडवते आणि तेव्हा आता अद्वैतला चांगला चटका बसतो. अद्वैत लगेच आरडाओरडा करू लागतो. तर आता इकडे अद्वैत बोलतो की कशाला मला चटका दिलास तू? तर कला बोलते की मी कुठेही चटका दिला. त्यानंतर आता अद्वैत खूपच भडकतो. अद्वैत बोलतो की हे सर्व तुझ्यामुळेच घडतंय चांदेकर. तर आता इकडे कला बोलते की तू मूर्ख माणूस आहे रे एक नंबरचा. तर आता अद्वैत बोलतो की मला मूर्ख म्हणू नको, मी इथून कायमचा निघून जाईल. तर आता इकडे कला बोलते की जा, तुला कुठं जायचं तिकडे जा. त्यावेळेस आता इकडे अद्वैत बोलतो की मी जर गेलो ना तर बस घाबरून इथे बसशील रडत. नंतर आता अद्वैत गाडीमध्ये बसण्यासाठी जातो आणि बोलतो की जातोच मी आता. तर कला आता तिथे शेकोटीजवळच बसून शेकत असते. त्यानंतर आता कला वळून बघते तर खरोखर आता अद्वैत गेला की काय असा प्रश्न कलाला पडतो. तर कला लगेच बोलते की चांदेकर, अरे चांदेकर कुठे चाललास तू, असं पण आता कला या चांदेकरला बोलते. तर आता इकडे अद्वैत पुन्हा थोडंसं इकडे दरीमध्ये आलेला असतो. दरीमध्ये खाली थोडं थोडं हळूच उतरत असताना अद्वैतसुद्धा थोडासा घाबरलेला असतो आणि इकडे तिकडे बघत असतो. तेवढ्यात आता वरतून एक झाडाचं पान पडतं. ते बघून बघून आता अद्वैत खूपच घाबरतो. अद्वैत बोलतो की कोण आहे कोण आहे असं अद्वैत म्हणू लागतो आणि इकडे तिकडे बघू लागतो, परंतु तिथे कुणीच नसतं, फक्त एक झाडावरून छोटंसं पान खाली पडलेलं असतं. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की अद्वैत आता थोडासा पुढे जाऊ लागतो. तर आता अद्वैत पुन्हा इकडे कलाकडे जाण्याचा रस्ता शोधू लागतो. अद्वैत घाबरलेला असतो. आता हळूहळू चोर पावलांनी हा अद्वैत इकडे ह्या कलाकडे येऊ लागतो. तर आता इकडे कला ही शेकोटी जवळ बसून शेकत असते आणि कला आपल्या मनाशी बोलते की मला माहीत आहे चांदेकर सोडून मला कुठेच जाणार नाही, तो येणार म्हणजे येणार पुन्हा, असं पण कला ही आपल्या मनाशी बोलते. तर अद्वैत आता इकडे कलाजवळ येतो आणि आपल्या मनाशी बोलतो की ही घाबरत नाही का, थांब आता हिला घाबरवतोच मी, असे म्हणत छोटासा एक दगड घेतो आणि अद्वैत आता कलाला पाठीमागून मारू लागतो. तर कला ही इकडे तिकडे बघू लागते.
अद्वैत पुन्हा या कलाजवळ येतो आणि तिला खूप मोठ्याने भोवा असं करतो, तरी पण कला घाबरतच नसते. आता इकडे चांदेकर ह्या कलासमोर बसतो आणि बोलतो की तू तर घाबरत पण नाही ग. तर आता इकडे कला बोलते की अरे तुला माझी काळजी वाटते म्हणूनच तू आला ना माझ्याजवळ, असं पण आता कला या अद्वैतला बोलते. त्यावेळेस आता इकडे अद्वैत बोलतो की मला नाही तुझी काळजी बिळजी, काही पण बोलू नकोस. त्यानंतर आता कला ही या अद्वैतचे गाल ओढू लागते. त्यानंतर आता इकडे अद्वैत बोलतो की माझे गाल नको ओढत जाऊ ग, हे तुला किती वेळा सांगितलं, असं पण आता इकडे अद्वैत या कलाला बोलतो. त्यावेळेस कला खूप खुश होऊन चांदेकरकडेच बघत राहते. तर पुढे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये घरामध्ये रोहिणी ही सर्वांना सांगते की मला तर वाटतं की अद्वैत आणि कलाच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला की काय, असं जेव्हा रोहिणी आता सर्वांसमोर बोलते त्यावेळेस ही सरोज या रोहिणीवर खूप भडकते आणि बोलते की तुला कळतं का रोहिणी तू काय बोलतेस ते. तर इकडे आता कला आणि अद्वैत दोघेही इकडे वस्तीच्या तिथे जवळपास आलेले असतात. तर कला अद्वैतला बोलते की चांदेकर मी तुला काय म्हणत होते की इथे जवळपास कुठेतरी वस्ती आहे बघ, तिथे तिथे गाव दिसतंय वाटतं, असं पण कला ही अद्वैतला बोलते. आता अद्वैत ह्या कलाच्या गळ्यामध्ये हात घालून तेथून चाललेला असतो आणि त्याच वेळेस समोरून एक दोन तीन बायका तिथून जात असतात. तर कला बोलते की अहो आमची गाडी इथे बंद बंद पडली, आम्हाला थोडंसं तुम्ही मदत करताल का, असं पण कला ही त्या बायकांना विचारते. तर त्या बायका बोलतात की अहो करतो ना आम्ही तुम्हाला मदत, चला तुम्ही आमच्या घरी, असं पण त्या बायका कलाला बोलतात. आता कला व अद्वैत तिथे गावामध्ये जातात आणि समोरच्या एक खूप मोठ्या ओट्यावर बसलेले असतात. त्यावेळेस आता इकडे त्या बायका बोलतात की तुम्ही राहा इथे चार पाच दिवस. तर कला बोलते की राहूयात आम्ही इथे चार पाच दिवस, काही प्रॉब्लेम नाही. तेवढ्यात अद्वैत लगेच उठून उभा राहतो. अद्वैत बोलतो की मला नाही राहायचं इथे, तुला राहायचं तर तू राहू शकतेस, असे पण अद्वैत आता या कलाला बोलतो. तर मित्रांनो आता कला व अद्वैत त्या वस्तीवर किंवा त्या गावामध्ये थांबणार का? इकडे आता ह्या कुटुंबांना कोण सांगणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.